अबब नगरमधील भुईकोट किल्ल्याजवळ दिसला 13 फुटी रॉक पायधन अजगर. गोविंद जोशी यांनी वर्षभरात वाचवले 4 अजगरांचे प्राण. नगर येथील किल्ल्याजवळील I love Nagar गार्डनजवळ काल रात्री 13 फुटी रॉक पायधन अजगर येथील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते व व्यापारी गोविंद जोशी, कौशल जोशी व करण पारखी यांना रात्री घरी जाताना दिसला. त्यांनी त्वरित सर्पमित्र अमित गायकवाड यांना बोलावून घेतले व त्याला पकडण्यासाठी त्यांना अर्धा तास लागला. यावेळी पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. सकाळी त्याला दूर जंगलात निसर्ग अधिवासात सोडण्यात आले. गोविंद जोशी यांनी आतापर्यंत या परिसरात वर्षभरात 4 अजगरांचे प्राण वाचवले आहेत. तसेच अनेक सरपटणाऱ्या प्राण्यांचे त्यांनी अनेक वर्षापासून प्राण वाचवत आहे. त्यांना रेस्क्यू करून त्यांच्या अधिवासात सोडत आहे. यामध्ये 3 किल्ल्याजवळ व 1 बेलेश्वर मंदिराजवळ त्यांनी पाहिल्यावर सर्पमित्रांना बोलावून त्यांना पकडले. नाहीतर रात्रीच्या वेळेस हे गाडीखाली येऊन मृत्युमुखी पडतात. रात्रीच्या वेळेस हे अजगर पावसाळ्यात, उन्हाळ्यात बाहेर पडतात. त्यामुळे या परिसरात रात्री पायी फिरताना व गाडी चालवणाऱ्यांनी काळजी घ्यावी, असे सरपटणारे प्राणी दिसल्यास त्यांना वाचवावे व त्वरित सर्पमित्रांना कळवावे असे ते म्हणाले. हा भाग निसर्ग संपन्न आहे. तसेच नगरजवळ सर्वच ठिकाणी वन्य प्राणी मोठ्या प्रमाणावर आहेत. यामध्ये भारतात रॉक पायधन हा दुर्मिळ होत चाललेला आहे आणि त्याला वाचवण्याची गरज आहे. किल्ला परिसरात मोर, विषारी, बिनविषारी सर्प, विविध पक्षी यांचा मोठ्या प्रमाणावर अधिवास आहे. तेथे जंगल पण आहे व खंदक पण आहे. त्यामुळे त्यांना सुरक्षित जागा आहे. जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी त्यांचे संवर्धन करण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी गोविंद जोशी यांनी केली आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई वन.